नमस्कार शेतकरी बंधूंनो, trimurti organic farm या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रदीप गाडवे सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मला काही कारणास्तव रानातल्या कामामुळं, लेबर नसल्यामुळं स्वतः काम करावं लागतं, त्याच्यामुळं टाईम भेटत नाही. तर आज आपण असेच एका बागेत आलेलो आहोत जिला आता जवळजवळ 8 महिने पूर्ण झाले. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आता फेब्रुवारी महिना चालू आहे. तर आपल्याला या बागेवरती बहार नियोजन करायचं आहे. तसं बघायला गेलं तर उन्हाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला कळी सेटिंगचा प्रॉब्लेम येत असतो. तर अशा ठिकाणी ज्या ठिकाणी पाण्याची संख्या म्हणजे पाणी भरपूर आहे तर आपण मधून फ्लडनी पाणी देऊ शकतो. अशा ठिकाणी तुम्ही बहार नियोजन करू शकता. त्यामुळं काय होतं, पण इतर सीझनपेक्षा आत्ताचा जो सीझन आहे त्या सीझनमध्ये माल कमी लागतो आणि या मालाला थोडं मार्केट पण जास्त असतं. तर सांगायचा मुद्दा हाच आहे की सुरुवातीचा जो बहार आहे, 8 महिन्याची बाग आहे, पहिलाच बहार धरतोय. तर या बहाराचं नियोजन कसं करायचं, पहिली गोष्ट म्हणजे छाटणी. तर हे झाड तुम्ही पाहू शकता, हे 8 महिन्याचं झाड आहे. तर ह्याला इनलाईन पद्धतीने आपण 20 mmचं लेटर वापरलेले आहे. 1.25 फुटावरती हा ड्रिपर आहे. तर आता हे झाड तुम्हाला एक छाटून दाखवतो की आपण बहार नियोजन करताना छाटणी कशी केली पाहिजे. तसं बघायला गेलं तर ही प्लेन ह्याच्यावरती लावलेलं आहे, ह्याच्यावरती कसल्या प्रकारचं बेड नाही केलेलं. त्याच्यामुळं आपल्याला या झाडाला थोडंसं बेड करून घ्यायचं असेल तर हे झाड थोडंसं खालून उचलणं गरजेचं आहे. तर आता ही छाटणी कशी करायची ही थोडक्यात सांगतो. पहिली गोष्ट, हे जे तुम्ही खोड बघताय हे खोड चांगलं झालेलं आहे, परंतु ह्या जमिनीवरच्या ज्या काय फांद्या आहेत ह्या आपल्या काही कामाच्या नाहीत, त्यामुळं ह्या फांद्या तुम्ही शक्यतो चिटकून छाटून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकताय की हे जवळजवळ एक वीतभर म्हणजे साधारणतः अर्धा फुटाच्या वर हे झाड उचललं गेलेलं आहे. त्यामुळं जमिनीमध्ये जे काय जमिनीलगतच्या ज्या काय फांद्या होत्या त्या आपण खरडून कट केलेलं आहे. त्यामुळं जे काय फळ लागणार आहे ते इथून वरतीच लागणार आहे. तर वरचा भाग जर बघायला गेलं तर आता हे जे झाड आहे, थोडं माझ्याकडे दाखव, हे जे झाड आहे आता ह्या झाडाला आपण डेव्हलप करणार आहे. त्याची पहिली फळधारणा आहे, म्हणजे पहिली गर्भधारणा आपण या झाडावरती करणार आहोत. तसं बघायला गेलं तर झाड अजूनही कमकुवत आहे, पाहिजे तेवढ्या प्रमाणात त्याची ग्रोथ झालेली नाही. परंतु जर बहार धरला तर काय होतं की झाडाची वाढ बी चांगली होती आणि कमी प्रमाणात माल लागतो, पण झाड चांगलं डेव्हलप होत चालतं, खालचं खोड मजबूत होतं. त्यामुळं हा भार अतिशय महत्त्वाचा आहे. तसं बघायला गेलं तर आपण 5 ते 6 पानावरती छाटणीचं रिकमेंडेशन करत असतो फळधारणेचं. परंतु पहिली छाटणी कशी करायची की झाडाला आकार पण आला पाहिजेत आणि आपल्याला झाड जी काय फांदी आहे म्हणजे जी काय फळ लागणार आहे भविष्यात ते फळ पण चांगल्या फांदीला लागलं पाहिजे. त्यामुळे 5-6 पानावरती छाटणी धरायची. आता इथलं 1 2 3 4 5 6 इथपर्यंत छाटणी करायची आपल्याला, म्हणजे काय होतं की इथून पुढं त्याचं ही येत चालतं. तर ही 5 ते 6 पानांवरती छाटणी करायची. आता तुम्ही म्हणता इथं 6 पानं, आता इथल्या फांदीला कसं करायचं, तसं बघायला गेलं तर या ठिकाणी दुबाळका झालेला तयार, म्हणजे इथून एक फुटवा झालेला आहे, परंतु इथून फुटव्याच्या पुढं हे पण नियोजन करायचं आहे. पहिली छाटणी 5 पानावरती झाली, त्यामुळे इथून परत फुटवा निघाला आहे. आता इथून पुढची जी काय छाटणी ही पण 5 ते 6 पानावरती करत चालायची. आणि असा जो काय कोंब आहे ह्याला पानांचं ही न बघता ह्या झाडांमधलं जी काही आकार आहे कॅनोपी, ती कॅनोपीचं लक्ष ठेवून त्याच्यावर नियोजन करत चालायचं. आता इथं तसं बघायला गेलं ती खालून छाटायला पाहिजे होतं, परंतु इथून छाटल्यामुळे इथून फुटवा होईल आणि ह्या ठिकाणी सुद्धा फळधारणा होऊ शकते, त्याच्यामुळे इथं ही ठेवायचं आहे. आता हे झाड थोडंसं वरती आलेलं आहे, त्यामुळे छाटणी इथूनच करायची ह्याला. आता ह्या फांदीचं तुम्ही बघता इथून इथपर्यंत फुटवा नाही आहे, परंतु आता ह्याला जर इथं खाली कट केलं तर ह्याचा आकार राहणार नाही, त्यामुळे ह्याला वरती थोडंसं 4-2 पानं मागं पुढं करू शकता तुम्ही. प्रत्येक फांदीचं 4-5 पानं, झाडांचा आकार कसा आहे त्याच्यानुसार मागं पुढं करत चालायचं. आता हे झाड तुम्ही म्हणता हे झाड इथून छाटतोय, पण हे जर इकडून वगैरे छाटलं गेलं ना तर काय होईल, ही फांदी कमकुवत राहील आणि माल लागल्यानंतर ती पडू शकते खाली. त्यासाठी झाडाला आकार येईल अशा हिशोबाने ह्याचं छाटणी करायची.
दणकट झाला आता.
हा
हा, हे कोंब
ह्यो कोंब हाणायचा ना, प्रत्येक फांदी हाणायची, कुठलाच शेंडा ठेवायचा नाही.
शेंडा म्हणून ठेवायचा नाही.
जेवढं तुम्ही हाणता, आता ही काय केलंय आपण, झाड इथपर्यंत होतं त्याला अर्ध केलं डायरेक्ट.
हम्म, हम्म. हा हा.
तुमच्या लक्षात आलं का, ही जी फांदी आहे ना, ही फांदी इतकी आहे, पण ही फांदी आपण इथून छाटल्यामुळं इथून सगळं खाली कडक होत चालतंय, निबार होत चालतं, फुटवा इथून होत चालतंय.
हा. हम्म. कडक होत. हा. हम्म.
त्याच्यामुळं आणि ज्यावेळेस तुम्हाला आता बहार धरायचा आहे, बागेवरती डाळिंबासारखं तुम्ही इथ्रिल वगैरे मारत नसतात, त्यामुळं काय करायचं की ही जी पाला आहे ना, हा पाला तुम्ही हाताने काढून घ्यायचा, डायरेक्ट हाताने काढून घ्यायचा हे पाला सगळा सगळा.
हा. हम्म. किती काढायचा? पूर्ण?
हा एकतर आहे ना बागेला ताण कमी, अजून एक 8 दिवस लागतील आपल्याला, मला वाटतं 8-10 दिवसात येईल का तानावर बाग, म्हणजे थोडंसं पिवळसरपणा.
हा. हा.
हा जो शेंडा आहे ना, हा शेंडा पूर्ण स्टॉप झाला पाहिजे.
हा.
पूर्ण स्टॉप म्हणजे पाणी द्यायचंच नाही, 8-10 दिवस पाणी देऊ नका.
पाणी द्यायचं नाही.
तर ही पुढे येऊन दाखव बरं जरा. तर शेतकरी बंधूंनो तुम्ही बघू शकताय अगोदर झाड हे अशा प्रकारे होतं, तर हे आता बऱ्यापैकी छाटणी केल्यानंतर निम्मच राहिलं जवळजवळ, त्यामुळे अशा प्रकारे छाटणी करून घ्यायची. आणि <clears throat> तर शेतकरी बंधूंनो तुम्हाला या बागेविषयी अजूनही काही शंका असतील तर त्या कमेंटद्वारे टाकायला विसरू नका, आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर ते चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.